हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आई साहेब या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला माझी पाव.
हां, निधीसोबत आज तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
राहू दे आता, रस्त्याला काढायची.
तर आज आपल्याला गावावरून काहीतरी आलेलं आहे आणि गावावरून तर आलेलंच आहे आणि ते आणताना अजून काही बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत. तर काय आलेलं आहे बघूयात. काय आलं आहे दाखव जरा मित्रांनो आपल्या.
चला दाखवा काय.
कोथिंबीर.
कोथिंबीर गावावरून आली आहे.
हो.
हो, गावाहूनच आले. कोथिंबीर ना आपल्या गावाहून आले, भाडगावहून.
पण गावचीच आहे ना?
गावचीच आहे आपल्या.
गावचे मित्र कोण आले ते?
आणि निधीच्या मामाने दिले तर, म्हणजे आणले तर गावाहून दूध निधीसाठी आणि पेरू.
मामा दूध.
पेरू आणले तर
दूध, पेरू भाडगावरून आलंय ते, कोथिंबीर
आणि कोथिंबीर आणलेली आहे आणि मेथीची भाजी आणि वांगे म्हणजे इथून तुम्ही आणलेत बाजारात मार्केट.
विकत आलेले आहेत मार्केटमधून.
मार्केटमधून.
मी गेलो होतो आता जस्ट मार्केटला आणि तिकडून मी आणले मेथी आणि वांगे आणि बाकीचं जे सगळं आहे ते आहे शेतातलं.
ही वांगी ह्या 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 वांग्यात.
बाय.
आणि आता निधी बाळ आणि मी जाणार आहे. कुठे जाणार आहे माहिती आहे का? ऊसाचा रस आणायला. कारण की आपल्या घरी ऊस तर आहे, हे बघा ऊस तर आहे आणि त्याचा आता आपण रस गाळून आणूया आणि मस्तपैकी ऊसाच्या रसाची मजा घेऊया. है ना निधी? ऊसाचा रस प्यायचा का? हा, चला तर आता मी चाललोय आता ऊसाचा रस आणायला, ऊस घेऊन. आणि सोबत ही माझी आहे केटली. निधी बाळा तर मी सोबत घेऊन जाऊ शकत नाही, कारण की निधी बाळा आता सध्या गाडीवरती बसत नाही ती व्यवस्थित. त्याच्यामुळे केटली आणि ऊस घेऊन जातो आणि ऊसाचा रस घेऊन येतो. चला तुम्हाला पण घेऊन जातो सोबत, कारण तुम्हाला दाखवायचं आहे ना.
निधी बी येते म्हणते हो का?
नको राहू दे तिला.
आले निधीचे पप्पा उसाचा रस घेऊन.
निधी बाळ तुझ्यासाठी रस आणला बघ. पिणार ना रस? आवडतो का तुला? ए निधी, चला बघूया निधीला आवडतो का रस.
चला. अरे बापरे, वजन आहे त्याला तर. अरे बापरे.
निधीचं वजन
आणि ते रसाचं वजन मला कसं होईल?
निधी बाळा तर रस प्यायला बसली.
बघा सर.
ती बोलते मला सगळ्यात आधी द्या तुम्ही, तुम्ही पिऊ नका चालेल, पण मला आधी द्या. आपटते जोर जोरात ग्लास, नाहीतर मी ग्लासच खाऊन टाकते म्हणते. कसं करायचं आता? हाय.
बघूया रस पिते का ती. चला नंबर लावा.
चलो.
हात मग.
पिते का बघूया आधी. द्या नाही तर फेकून मारते बोलत होती काय. हाय.
हा मारेल सुद्धा तिचा काय. छान आहे.
काय?
चला निधी बाळाने तर उसाचा रस पिला, आता आपली बारी. द्या. हा ग्लास मी घेतो. या मित्रांनो,
यशोदा तू घे, हा मी घेते.
आज तर काय मजाच मजा आहे. गावाकडून पण भरपूर काही आलंय आणि इकडे पण मस्त उसाचा रस वगैरे पिऊन एकदम मस्त.
पपिते पण खाल्ले.
हा पपई तर राहिलीच होती सांगायची.
हा आता आम्ही खायलाच काढली होती पपई.
हा
दाखवू का तुला?
दाखव बरं.
इथं आहे. हो आता पपईच कापणार होते, तेवढ्याच रस आला. आता पोटच भरलं, आता नाही कापणार.
मग 4 वाजता चहा कॅन्सल.
चहा कॅन्सल.
आई चहा कॅन्सल.
हे हे बघ की एवढा उचल त्या आकाशी. हे बघ, उचल उचल. चहा बनवायची तुझ्यासाठी. हो हां हां
आता हे का असं कसं आहे? चहा कॅन्सल का?
चहा प्यायची का? त्याच्यापुरती दे बाई करून.
नाही, तू पित असलीस तर मी पिणार, नाही तर नाही.
माझ्यासाठी. तू कशाला प्यायचा राहतोस, पी ना, करू दे. मग मी अर्धा कप पिये ना.
ठीक आहे.
बघा, नाही नाही म्हणत याल, थोडी थोडी डिमांड वाढली.
हो कर. गपचूप
आधी नको म्हणले, पुन्हा साहेबांसाठी कर म्हणले, पुन्हा म्हणतात आता मला बी दे अर्धा कप का.
गपचूप करायचं चहा.
आज तर काय मजाच मजा आहे. शेतातून पण बरंच काही आलंय, मार्केटमधून पण बरंच काही आलंय आणि घरी आपण विकत काही गोष्टी आणल्यात.
घे चिरा.
मजाच मजा आहे आज. आणि निधी बाळ आता हे शेंगदाणे खायला पळते.
आमची दे.
नको पिलू.
आता निधी बाळ शेंगदाणे खायला पळते, मला पण दे बोलते.
अरे नकोय पिलू.
कर खाली कर.
निधी.
खाऊ नको हा.
हाय हा.
बिचारा बस कसला मारत नाही.
तिला जितकं खायचंय तितकं,
तेव्हा हात सोडून उभी राहिली आकाश, तेव्हा हात सोडून.
जितकं खायचंय तितकंच घेते. एक खायचंय तर एकच घेते.
आता ना निधी बाळ हात सोडून उभं राहायला शिकली आहे. बरेच दिवस झाले, आताच नाही, तिला 10वा महिना लागायच्या आधीपासूनच ती उभं राहायला शिकली आहे.
हा, उभी राहते.
स्वतःहून उभी राहते, पण घाबरते उभं राहायला.
तिनं खात नाही, मला सोलू लागते शेंगदाणे, माहितीये का? बघा तो का.
मदत करते तुझ्या कामाला.
निधी बाळाचं रोजचं काम आहे. हा पाळणा दिसतोय तुम्हाला, ह्या पाळण्याच्या खाली जागा आहे कपडे ठेवण्यासाठी, तर ते कपडे ठेवत असते यशोदा त्याच्यामध्ये घड्या करून. सगळे कपडे ती रोज विस्कटून खाली टाकते. हे बघा, रोजचं काम आहे तिचं हे, आणि तिला काहीच वाटत नाही. हा, ती तिचं काम करते. निधी काय करतेस? काय करतेस? रोजचं काम करते? हा हा बोलते.
हो म्हणते. करा करा, काम करा.
निधी बा, ए निधी, हे रोजचं काम आहे तिचं. आणि गाणं बोलत बोलत काम करणार ती. हे बघा डान्स. आणि सोबतच तर पाळणा पण हलवते. हे बघा, काढणार आणि असं खेळणार आणि फेकणार खाली. आणि मग यशोदा येणार आणि तिला ओरडणार, काय केलीस तू निधी बोलणार. पण आम्ही काय ओरडू देत नाही, खास करून आई. आई बोलते नाही ओरडायचा.
निधी काढून टाकलीस का?
आली बाबा.
आताच तर नीट ठेवले होते. मलाच दम देतेस अजून.
माझ्या अगोदर तेच देते दम तुला.
बघा ना, मलाच दम द्यायले.
खेळता ती खेळते ना तिथं, खेळू दे, काहीच बोलायचं नाही.
हा वा, माझं काम तेवढं वाढवते.
ऐकलीस?
गाणं बोलते ती.
हा, गाणं नाही, ती यशोदालाच दम देते. तू मला काय बोलायचं नाही, गपचूप बस, मला काय करायचं ते करू दे. है ना निधी?
हे बघा, आज पण एक साडी पिको फॉलला आलेली आहे. आपल्या मुंबईला असताना आम्ही बिडिंग आणि फॉल बोलायचो, म्हणजे फॉल बिडिंग बोलायचो. आणि आज एक साडी आली आहे फॉल लावण्यासाठी. आईला मी इकडे लातूरला आल्यापासून कंटिन्यू बोलतोय, आई काय फॉल लावायची गरज नाही आता, फॉल कशाला लावतेस तू, कारण बसून करावं लागतं ना ते काम. तरी पण आई काय ऐकायला तयार नसते. आई आपलं फॉल लावायचं काम चालूच ठेवते. आई तो बोर्ड काढायचा का दुकानाच्या समोरचा? का? आणि बस झाला ना, आता किती काम करशील?
निधी मार खाशील बघ.
तुला बसावं असं वाटत नाही का?
निधी.
हे बघा, व्हेरी गुड निधी, मस्त काम केलीस.
निधी भाजी निवडू लागलेली बघा कसली. निधी आता मार खाशील बघ तू.
वा वा, निधीने लय मस्त काम केली.
हो म्हणते अजून. बघ काय
आई.
ते तुमचा लय लाड झालाय तिला, म्हणून तशी करायले.
निधी, ए निधी इकडे बघ. ती बिझी असताना जरा सुद्धा लक्ष देत नाही माझ्याकडे. असं काही उलटा पुलटा काम करत असते ना तेव्हा बिलकुल लक्ष देत नाही इकडे. ए निधी, काय करतेस, काय करतेस बाळा?
मी तुझी भाजी निवडू लागली हो म्हणाले,
आ, निवडू आले नाही, निवडते.
निवडते म्हणाले.
हा, चांगली भाषा शिकव जरा तिला निधी यशोदा.
बर, निवडते आहे ती भाजी मेथीची.
लालिओ लालिओ लालिओ.
निवडला लेव, खाऊला लेव. हा निधी बाळाला असली भाषा शोभते का?
बघा तेव्हा
हा निधी, हे निधी, तुला असली भाषा शोभते नाही ना?
किती ध्यान देऊन निवडते बघा ती भाजी.
मग आई हिची भाषा जरा चेंज कर बरं तू यशोदाची.
हम्म हम्म
निवडला लेव, खावला लेव, पिवला लेव, घरला,
<laughs>
असले शब्द बरे नाहीत बरं का.
हम्म. काय करला?
हे बघा
हा
मला म्हणते तुझी भाषा सुधराव.
कशी दम देते बघ.
कसं निधी, कसं असं आहे बघा, असं असं भाजी निवडायची.
तेव्हा
निधीकडून शिका जरा.
मार खातीस बघ.
हा शिका शिका जरा. हे बघा कशी निवडते. मी दोन मेथीची जुडी आणलं होतं, एक तर तिने निवडून टाकली निधीनी आणि दुसरी आता काम चालू करते. आईला आणि यशोदाला दोघांना पण ते निवडता येत नाही, म्हणून ती दोघांना शिकवते. शिका जरा निधीकडून, शिका शिका नीट,
हो हो, तुझी लेकच हुशार निघाली रे कशी ते.
है ना निधी?
हम्म.
ह्याला येत नाही की नाही? हा येत नाही, येत नाही, येत नाही.
ये ना गेलाय म्हणाली या दोघीला. तेव का?
ही ना गेलाय म्हणाली आहे, है ना? काय म्हणाली आहे यशोदा? ही ना गेलाय म्हणाली आहे. मी विचार करतोय की आईला एकही फॉल लावण्यासाठी साडी येऊ नये आणि आज चक्क चार साड्या आल्यात आईला फॉल लावायला. एकाने एक आणून दिली, एकाने दोन आणि एक अजून एकाने एक, असे टोटल चार चार साड्या आल्यात. आणि माझा तर विचार असतो की पिको फॉलला साड्या येऊच नये, कारण की आईला काम लागतं. त्याच्यामुळे माझा विचार असतो की साड्या येऊ नये.
उद्या मी त्या पूर्ण करून टाकणार आहे, घाबरू नकोस.
तुझा हात राहतो का नीट? असा वाकडा होतो लगेच.
आता काय नाही होत आहे, मी विटॅमिन खाते आता.
कशाचं विटॅमिन खातेस उगाच काहीतरी?
पपया खाते, पेरू खाते, केळी खाते, आणि दही दूध खाते, तूप खाते.
हम्म.
मस्त.
आमची आई काय ऐकायला तयारच नसते. असंच काम करत राहणार बोलते मी. किती पण आराम कर बोललं तर आराम करायला काय तयार नाही आई. ठीक आहे, जाऊ द्या. आणि आता बघा, रात्रीचे वाजले आहेत 10, 9:45 आणि 9:45 वाजता निधी बाळ काय करते बघूया आपण. हे बघा आपली निधी बाळ आज कसले कपडे घातले निधी बाळाने. हे बघा निधी बाळाचा अवतार कसा येतो आज. निधी बाळ त्या बाळाने काय घातले काय माहिती. <laughs> हे बघा. निधी, काय घातलीस तू? ए निधी, निधी, इकडे बघ. काय घातलीस तू? काय घातली तू आज? हा, काय आहे हे? टी शर्ट आहे का चड्डी आहे का दोन्ही सोबतच आहे? हा, तर आजचा हा vlog इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन vlogमध्ये. आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.